अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांच्या कौतुकास पात्र ठरलेलं नाटक म्हणजे संगीत देवबाभळी. विठुरायाच्या आशीर्वादाने आणि आपल्या प्रेमप्रतिसादाने भारावलेली ही संगीत देवबाभळीची नाट्यदिंडी लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. आता या नाटकाचा शेवटचा प्रयोग बावीस नोव्हेंबरला होणार आहे. तर याबद्दल संगीत देवबाभळी नाटकाचे दिग्दर्शक प्राजक्त देशमुख यांनी नाटकाला समर्पित असं एक भावनिक पत्र लिहिले. तर दिग्दर्शक प्राजक्त देशमुख यांनी आपल्या पत्रातून नेमक्या काय भावना व्यक्त केल्या आहेत पाहूयात. निरोपाचं पत्र. बये निघालीस ये. जाणाऱ्याला थांब म्हणू नये, जाणाऱ्याला कुठं निघालीस विचारू नये. अवचित आलीस, मात्र जाताना सतत जाणार, निघणार, निघते, गेलेच असं सांगत राहिलीस आणि हा आता निरोपाचा क्षण. तू माया लावलीस. आपण बीज लावतो, झाड वाढवतो, झाडाला हवं नको ते पुरवतो. मात्र एका क्षणी कळतं की आपण नसतोच झाड वाढवत, ते वाढतं. उलट त्यानं कल्पवृक्ष होऊन पोटाशी धरावं, तुमच्याच इच्छा पूर्ण करतं. बये नाटक का थांबवताय हा प्रश्न चहूबाजूने आलाय. काय सांगू त्यांना? नाटकवाल्यांचं ठरलेलं खोटं, मात्र सत्याची शपथ घातलेलं उत्तर देऊ लवकरच. मात्र आता तेही नकोच. निग्रहाने जाणाऱ्याला पाय अडकेल असंही बोलू नये. मी बाहेर सांगतोय की दोन भेटीत अंतर असलं की आवेगानं भेटता येतं, म्हणून जाते तू. नव्या रूपात नव्या नाटकातून भेटी होतीलच. मात्र नाटक खरंच थांबत असतं का? खरं तर नाहीच. एखादा दीनानाथाचा किंवा कालिदासाचा, बहुतेक बालगंधर्वाचा किंवा यशवंताचा, बहुधा घोरपडेचा, एखादा गडकरीचा, सांगणाऱ्याच्या सांगण्यात नाटकाचा प्रयोग हा चालू राहतो. न पाहिलेल्यांच्या कुतूहलातही तो प्रयोग चालूच राहतो. तू कुणाच्या लेखणीतून आलीस म्हणून त्याची नव्हती, नि कुणी तुला सादर केलं म्हणून तू त्याची नव्हती. तूच धारण केलं होतंस आम्हाला आणि आता निघाली आहेस. हेच खरं. बरं, महाराष्ट्राचा निरोप म्हणजे बाहेर भेटणार का माहिती नाही, मग कुठे कधी भेटणार हे सुद्धा माहिती नाही. कशाचंही उत्तर माहिती नाहीये तर निरोपच ना हा. मी समजून घेतो. गेल्या वेळी फसवलंस. सांगून निरोप घेतल्यावर त्रास कमी होतो असं तुकाराम बीजेला खोटं सांगितलंस. अचानक निरोप घेतला की एकच निरोप ठरतो, मात्र तारीख सांगून घेतला की रोजची पानगळ. पण एक एक पान खुडत जावं तर झाड बोडखं होतं. इथं बहर आलाय दुपटीनं. खोटं तरी कसं म्हणावं? जाऊ देतो. पण मी जेव्हा जेव्हा नवं काहीतरी रंगमंचावर करेन तेव्हा याच तादात्म्याने करेन, तेव्हा तू येऊन धारण करशील हा शब्द दे. बरं ऐक, तुझ्याकडून उत्तर येणार नाहीच हे माहितीये, म्हणून गाथा उघडून ठेवलीये मी माझ्या खिडकीपाशी. खिडकी ही उघडी ठेवलीये. आता बावीस तारखेला वारं येईल, पानं फडफडतील, तेव्हा कोणत्या पानावर हे वारं थांबलेलं असेल तेही मला आत्ताच ठाऊक आहे.
तुमची आमची हेची भेटी येथून या जन्मतुटी, आता असो द्यावी दया तुमच्या लागतसे पाया, आम्ही जातो अमुच्या गावा अमुचा रामराम घ्यावा. बये निघालीस ये, आठवणीत तेवढी ओळख देत रहा मात्र. तुझाच प्राजक्त. कुठंतरी थांबणं हे अतिशय महत्त्वाचं असतं, म्हणून ही वारी पाचशेव्या प्रयोगापर्यंत नेऊन आपण थांबणार आहोत अशी भावना नाटकाच्या दिग्दर्शकांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्रातला हा शेवटचा प्रयोग बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी सायन येथील श्री षण्मुखानंद चंद्रशेखरेंद्र सरस्वती सभागृह या ठिकाणी मोठ्या दिमाखात पार पडणार आहे.